ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोची-भेंडवडे परिसरात खंडोबाच्या षडयात्रोत्सवाला उत्साहपूर्ण प्रारंभ. भक्तिमय वातावरणात नवरात्र उपवासाची सुरुवात. चंपाषष्ठीला पारंपरिक जल्लोष. कुलदैवत खंडोबाच्या षडयात्रोत्सवाला शुक्रवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेनिमित्त खंडोबा भक्तांनी नवरात्र उपवासाची सुरुवात केली असून परिसरात भक्तिभावाचे वातावरण पसरलं आहे.
कुलस्वामी असणाऱ्या भाविकांच्या घरी पारंपरिक रीतीने घट बसवण्यात आला. अनेक भक्त जेजुरी, पाली, सातारा आणि मंगसुळी या प्रमुख देवस्थानांना भेट देत श्री खंडोबाचं दर्शन घेत आहेत. श्रींच्या चरणी तेल घालून नैवेद्य अर्पण करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. कोची येथील शिंदे, पाटील, गायकवाड, केडके, दोडमोडे, मुसळे, घोडके, पवार, सपकाळ आणि रामोशी समाजातील बांधवांच्या घरी उपवासाचा प्रारंभ श्रींच्या दर्शनाने आणि धार्मिक विधीने झाला. सहा दिवस चालणाऱ्या या नवरात्र उपवासाची सांगता चंपाषष्ठीच्या दिवशी होणार आहे. बुधवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी येळकोट येळकोट जय मल्हार च्या गजरात चंपाषष्ठी साजरी केली जाणार असून पारंपरिक बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरीत याचा नैवेद्य श्रींना अर्पण केला जाईल. षडरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खंडोबा देवस्थान परिसरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असून संपूर्ण परिसर भक्तिरसाने न्हावून निघाला आहे. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.